धकाधकीच्या आणि मोबाईलच्या काळात स्नेह संवर्धन मित्र मंडळाचे कौतुकास्पद कार्य, समाजहितासाठी पुढाकार. नमस्कार, आपले स्वागत आहे आपला महाराष्ट्र दिशा परिवर्तनाची. कारंजा प्रतिनिधी. कारंजा तालुक्यातील ग्राम पोहा येथील स्थानिक स्नेह संवर्धन मित्र मंडळातील युवकांचा कौतुकास्पद समाजहित कार्य. यांनी आपल्या गावातील रस्त्यावर असलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांची दखल घेत स्वखर्चाने श्रमदानातून त्यांची दुरुस्ती केली. गेल्या अनेक दिवसापासून रस्त्यावर खड्ड्यांमुळे वाहनधारक व पादचारी यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. यामुळे अपघाताचा धोका देखील निर्माण झाला होता आणि कित्येक वेळा अपघात सुद्धा झालेत. कित्येकांना आपले जीवही गमवावे लागले. स्नेह संवर्धन मित्र मंडळ पोहा येथील युवकांनी अशा परिस्थितीची जाणीव ठेवून मंडळातील तरुणांनी एकत्रित येऊन खड्डे बुजवण्याचा निर्णय घेतला व स्वतःच्या स्वखर्चाने साहित्य खरेदी करून काम हाती घेतले. या कार्यामुळे गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून नागरिकांकडून स्नेह संवर्धन मित्र मंडळाचे रहदारी करणारे प्रवासी तसेच इतर गावातील नागरिक जनसामान्यात कौतुक होत आहे. सामाजिक जाणीवेतून केलेल्या या कार्यामुळे तरुणाईचा आदर्श उभा राहिलेला आहे. सरकारकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपणही समाजकार्यात हातभार लावावा हा संदेश या उपक्रमातून स्पष्ट झाला आहे. स्नेह संवर्धन मित्र परिवार मंडळाचे अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी व स्नेह संवर्धन मित्र मंडळाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आयोजित करून यशस्वी करतात. वृक्ष लागवड असो की अपघातग्रस्तांना मदत, तसेच रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे कार्य ते हाती घेतात. हा उभ्या महाराष्ट्राला कौतुकास्पद असलेला उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. असेच इतर कार्य गावातील तरुणांनी करावे या प्रकारचा संदेशही त्यांनी या कार्यातून दिलेला दिसतो. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशा नवनवीन अपडेटकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बघत रहा आपला महाराष्ट्र, दिशा परिवर्तनाची. नमस्कार.